देशात बॉलिवूडमधील लग्नांची चर्चा होत असते. उद्योगपतींच्या मुलांचे होणारे भव्य विवाह समारंभ चर्चेत असतात. राजकारणातील नेत्यांच्या मुलांच्या समारंभाला येणाऱ्या व्हीव्हीआयपीमुळे त्याची चर्चा रंगलेली असते. परंतु बुलढाणा जिल्ह्यातील एका गावातील विवाहाची चर्चा सध्या रंगली आहे. लग्न म्हटलं की डीजेच्या तालावर वाजत गाजत घोड्यावरून निघालेली नवरदेवाची मिरवणूक सर्वांचेच लक्ष वेधून घेते. ही प्रथा सर्वत्र रूढ आहे. मिरवणुकीच्या वेळी नवरदेवाला बसायला घोडा मिळाला नाही तर रुसवे फुगवे पाहायला मिळतात. बुलढाणा जिल्ह्यातील हातनी येथील शेतकरी संजय जाधव यांनी ही परंपरा मोडली आहे. त्यांनी त्यांची मुलगी नववधू निकिता हिचा विवाह वेगळ्या पद्धतीने केला, त्यामुळे त्याची चर्चा सर्वत्र रंगली आहे. संजय जाधव यांनी नवरीची गावातून घोड्यावरून वाजत गाजत मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला. मुलगा मुलगी समान असतात हे दाखवून देण्यासाठी त्यांनी नवरीची घोड्यावरून थाटात मिरवणूक काढली. निकिता हिचा विवाह नुकताच दिवठाणा येथील धनंजय मोरे यांच्याशी थाटामाटात पार पडला. विवाहापूर्वी सकाळी वधू निकिताची घोड्यावरून डीजेच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. जाधव परिवाराने अनोख्या पद्धतीने विवाह करून समाजापुढे आदर्श ठेवला आहे. समाजाला स्त्री पुरुष समानतेचा संदेश यातून देत शेतकरी कुटुंबाने केलेल्या या निर्णयाचे कौतुकही होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.